बोलती पुस्तके, ज्यांना वाचनाचा नाद त्यांना बोलती पुस्तके घाली साद. आमचं चॅनल सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब करायला इतरांनाही सांगा. नमस्कार श्रोते मित्र हो, बोलती पुस्तके सादर करीत आहे ज्येष्ठ लेखक दि. बा. पाटील लिखित कादंबरी घामाचे अश्रू, प्रकरण चौथे. अथांग दूरवर पसरल्या खुरट्या गवतांनी व्यापलेल्या माळरानातून नागमोडी गेलेल्या डांबरी रस्त्यानं एसटी बस धावत होती. नामा खिडकी शेजारी बसून पाठीमागं पडणारं उजाड माळरान डोळ्यात साठवत होता. त्याच्या शेजारी बसले शेवाळे गुरुजी डोळे मिटून डुलकी घेत होते. केवळ कष्टकरी शेतकऱ्यांचा घाम पिऊन त्यांना कधीतरीच पोटाला काहीतरी देणाऱ्या त्या माळरानाची त्याला उबग आली. त्याला वाटलं, या उजाड शिवाराशी कष्ट करून जगण्यासाठीची आपल्या बापजाद्यांची ही झोंबी अशी किती दिवस चालणार? आपले आबा पूर्वीच्या पाऊस पाण्याच्या दंतकथा सांगताना म्हणतात, आजोबा पंजोबाच्या काळात इथं पाऊस पाणी मोठं होतं, इथं नंदनवन होतं. मग आताच हे असं का? कुठं गेला तो पाऊस? आता फक्त तळपता सूर्य आणि होरपळून निघणारी उजाड माळरानं. या माळावरच्या माणसांना पूर्वापार वसलेली गावं सोडता येत नाहीत, म्हणून ही माणसं इथंच दैन्य दारिद्र्याच्या हाल अपेष्टा सोसत आपलं जीवन जगत आहेत. हा संघर्ष कुठवर असा चालणार? आणि मग संघर्ष या शब्दावरून त्याला एकनाथ अण्णांची आठवण झाली. एकनाथ अण्णांनी आपली जवानी स्वातंत्र्याच्या संग्रामासाठी झोकून दिली. खांद्याला बंदूक लावून ते ब्रिटिश सत्तेविरुद्ध लढले. तुरुंगवास त्यांच्या वाट्याला आला. हाल अपेष्टा सोसाव्या लागल्या, पण गडी डगमगला नाही. देशाला स्वातंत्र्य मिळालं. स्वातंत्र्याची नवी पहाट झाली. अण्णांना वाटलं होतं आता आपली गोरगरीब माणसं सुखी होतील, पण झालं उलटच. स्वातंत्र्याचा उपभोग समाजातल्या मुठभर धनिकांनाच मिळाला. गरीब अधिक गरीब होत गेला, शेतकरी नागवला गेला. मग आपल्या उतारवयात अण्णांनी स्वकीयांच्या विरोधात दुसरा लढा उभा केला. कामगार शेतकऱ्यांसाठी उद्योगधंदे उभे केले. विस्थापितांच्या प्रश्नांसाठी ते रस्त्यावर उतरले. त्यांचे आंदोलने, मोर्चे सुरू झाले. स्वतःच्या सरकारकडून त्यांना आणि त्यांच्याबरोबर लढ्यात उतरल्या जनतेला पोलिसांच्या लाठ्या खाव्या लागल्या. गोळीबाराला सामोरं जावं लागलं.
पण ब्रिटिशांविरुद्ध लढणारा हा खंदा नेता स्वकीयांच्या सत्तेपुढे डगमगला नाही. आपल्या भागातला पाणी प्रश्न सुटला म्हणून अण्णा थांबले नाहीत. त्यांनी दुष्काळात सदैव होरपळणाऱ्या माणदेशावर लक्ष केंद्रित केलं. माणदेशी माणसाच्या शेतीला पाणी मिळालंच पाहिजे म्हणून त्यांनी माणदेशातल्या भूमिपुत्रांचा पाणी लढा उभा केला. सरकारनं दखल घेतली. कृष्णा खोऱ्याची योजना तयार झाली, पण कित्येक वर्षे ती कागदावरच राहिली. दुष्काळी भाग सुजलाम सुफलाम करणारी ही योजना कागदावरून जमिनीवर उतरत नव्हती आणि अण्णांनी पुकारला लढाही थांबत नव्हता. शाळा शिकण्यापेक्षा अण्णांच्या नेतृत्वाखाली आपण या लढ्यातच उतरावं. एक ना एक दिवस आपल्या माळावर पाणी येईल आणि आपली पिढी ही खऱ्या अर्थाने शेतकरी राजा होईल. एसटीनं साताऱ्यात प्रवेश केला. नामाच्या डोक्यातले विचार थांबले. शेवाळे गुरुजींची ही डुलकी संपली होती. रस्त्याच्या दोन्ही बाजूचं सातारा शहर नामा नवलाईनं निरखत होतं. या शहरात आपला टिकाव लागेल का म्हणून क्षणभर त्याच्यावर दडपण आल्यासारखं झालं. छोट्या डबक्यातून समुद्रात पडल्या बेडकीसारखी त्याची अवस्था झाली. तरी पण या सागरात आपण मोठ्या जिद्दीनं पोहायचं आणि आपलं नशीब उघडायचं अशी त्यानं मनाशीच ईर्ष्या बांधली. त्या ईर्ष्येनंच तो साताऱ्याच्या स्टँडवर शेवाळे गुरुजींच्या पाठीमागून गाडीतून खाली उतरला. गुरुजींनी विचारलं, नामा, कसं वाटलं शहर? दडपण वाटत नाही ना? छे गुरुजी, फार आवडलं बघा, असं तो उत्साहानं म्हणाला. चेहऱ्यावर समाधानाचं हास्य आणत गुरुजी म्हणाले, नामा, एक मास्तर म्हणून मी केलेल्या कार्याला चांगलं फळ आलं बघ, आणि मला तुझंही खूप कौतुक वाटतं. ते अशासाठी की इथं आल्याबरोबर तुझी भाषा बदलली, तुझे उच्चार शुद्ध यायला लागलेत. ऐकून बरं वाटलं. जीवनात तू नक्की यशस्वी होशील. गुरुजींचं बोलणं ऐकून नामा सुखावला. तो नम्रपणे गुरुजींना म्हणाला, गुरुजी, गावातल्या कुलकर्ण्यांचा अवधूत माझा वर्गमित्र. तो नेहमी शुद्ध बोलतो, त्यामुळे शहरी भाषेची तशी जुनी ओळख आहे. तसे गुरुजी उद्गारले, शाबास नामा, तुला या शहरात नक्की करमेल. नव्हे, तू इथल्या समाजाचाच एक घटक बनशील. चल निघूया कॉलेजकडे. गुरुजींच्या पाठीमागून नामा चालू लागला.
ST स्टँडपासून थोड्याच अंतरावर छत्रपती संभाजी महाविद्यालयाची इमारत होती. 3 मजली इमारत लांबूनच नजरेत भरत होती. ती दोन्ही अंगाने बरीच लांबवर पसरलेली. तिच्या प्रत्येक मजल्याच्या वरांड्यात विद्यार्थ्यांची वर्दळ चाललेली. इमारतीसमोरच्या पटांगणात एक छोटासा बगीचा. बगीच्याच्या मध्यावर उंच चबुतऱ्यावर उभा असलेला कर्मवीर भाऊराव पाटलांचा दोन्ही हात पुढ्यातल्या काठीच्या टोकावर ठेवला ब्रांचच्या धातूचा भव्य पुतळा. नामाला घेऊन गुरुजी त्या पुतळ्यासमोर आले. नामाला म्हणाले, नामदेव, पहिल्यांदा ह्या देवाचं दर्शन घे. हा देव बहुजन समाजाला पावला म्हणून तुझ्या माझ्यासारख्या खेडूतांना अक्षरांची ओळख झाली. अरे, ह्या योगी माणसानं स्वतःच्या घरावर संकट आणि दारिद्र्य झेललं, पण 18 पगड जातींना श्रीमंत केलं. ते हे अण्णा ज्ञानाचा कुंभ घेऊन खेड्यापाड्यात फिरले. म्हणूनच तुझ्यासारख्याला शिक्षणाचं अमृत मिळालं. दर्शन घे यांचं. नामा हातातलं साहित्य जमिनीवर ठेवून अण्णांच्या पुतळ्यापुढे नतमस्तक झाला. तो उठताच गुरुजी म्हणाले, चल, इथला प्राचार्य दाभोळे माझा वर्गमित्र आहे. तोही भाऊराव अण्णांचा शिष्य आहे. अगदी अण्णांच्या विचारानंच तो आजवरचं आयुष्य जगतोय. एकदम साधा माणूस, पण खूप विद्वान आहे. दिसायला सामान्य दिसतो तो त्याच्या साध्या राहणीमानामुळं. एकदम निगर्वी माणूस आहे. गुरुजी पुढे चालता चालता तिथल्या प्राचार्यांची माहिती व परिचय नामाला देत होते. ते दोघं मुख्य इमारतीच्या प्रवेशद्वारातून महाविद्यालयाच्या व्हरांड्यात आले. नव्या नवलाईने नामाची नजर चुहू बाजूना भिरभिरत होती. डोळे भरून तो आपलं महाविद्यालय बघत होता. त्याची नजर काही अंतरावर एका ठिकाणी स्थिर झाली. तो गुरुजींना म्हणाला, गुरुजी, ते बघा, ते प्राचार्यांचं कार्यालय. नामानं पुढं बोट दाखवलं. त्या दिशेनं गुरुजींनी पाहिलं. व्हरांड्यात एका ठिकाणी भिंतीला काटकोनात असलेली प्राचार्य नावाची लाल अक्षरांची पाटी ठळकपणे उठून दिसत होती. पाटीच्या खाली दरवाजातच खाकी कपड्यातला एक शिपाई लाकडी स्टुलावर ताट कन्यानं बसला दिसत होता. तो अधूनमधून आपल्या ओठावरच्या टोकदार पण निम्म्या अधिक पिकलेल्या मिशांना पीळ देत होता. रंगानं तो काळा सावळा व छलाट्या अंगाचा होता. गुरुजी व नामा त्याच्या दिशेनं गेले. त्याच्या जवळ जाताच तो स्टुलावरून उठून उभा राहिला. आपल्या डोक्यावरची खाकी टोपी सरळ करीत त्यानं विचारलं, कोण पाहिजेल?
प्राचार्य दाभोळेंना भेटायचं आहे, गुरुजी शांतपणे म्हणाले. तसा त्यांना आपल्या वरच्या खिशातून एक चौकोनी पांढऱ्या कागदाचा तुकडा काढून गुरुजींच्या हाती देत म्हणाला, नाव लिहा, परवानगी आणतो. गुरुजींनी त्या कागदावर नाव लिहून तो कागद शिपायाच्या हातात दिला. शिपाई आत गेला. क्षणभरात बाहेर येऊन म्हणाला, थांबा जरा, साहेब कामात आहे ते. तिथंच फरांड्याच्या कठड्याला पाठ लावून गुरुजी उभे राहिले. ते दाभोळीने आत बोलवण्याच्या प्रतीक्षेत उभे होते. तेवढ्यात दरवाजावरचं आतील बाजूचं काचेचं दार ढकलून वयाची 55 वर्षे पार केलेली एक व्यक्ती बाहेर आली. किडकिडीत देहयष्टी, गोरा पान रंग, डोक्यावरचे केस व भुया निम्म्या अधिक पांढऱ्या झालेल्या, डोळ्यांखाली काळी वर्तुळं उठलेली, चेहऱ्यावर उतार वयाच्या रेषा चढत निघालेल्या, धारदार नाक, दाढी मिशा काढलेल्या, अंगात सफेद मॅनेला व खाली काळी पॅन्ट. तसा वागण्यात फारसा रुबाब जाणवत नव्हता. त्या व्यक्तीनं बाहेर येताच एकटक शेवाळे गुरुजींना निरखून पाहिलं आणि एका क्षणात पुढे होऊन गुरुजींचा हात हाती घेत म्हटलं, अरे शंकर, तू इतक्या वर्षानं तू तू इकडे कसं काय आलास? गुरुजींनी त्यांचा हात घट्ट धरत म्हटलं, लक्ष्मणा, तू मला ओळख देतोस का नाही असं वाटलं होतं, पण. गुरुजी निशब्द झाले. त्यांना गहिवरून आलं. दाभोळीही भावविवश होत म्हणाले, मोठा झालो म्हणून काय झालं, अजून गावाच्या मातीला आणि तिथल्या माणसांना विसरलो नाही मी. किती झालं तरी आपण लहानपणाचे मित्र आहोत. दाभोळे गुरुजींना घेऊन आत आपल्या केबिनमध्ये गेले. ते आपल्या खुर्चीत बसले. गुरुजींना समोरच्या खुर्चीत अदबीनं बसायला सांगितलं. गुरुजींच्या बरोबर आत आल्या नामालाही बस म्हणाले. नामाही गुरुजींच्या शेजारच्या खुर्चीत टेकला. दाभोळींनी आपल्या टेबलावरची बेल वाजवली. बाहेरच्या शिपायानं दार उघडून आत वाकून पाहिलं. त्याला दाभोळे म्हणाले, नेवरा, पाहुण्यांना चहा घेऊन ये आणि तसाच आमच्या घरी जाऊन निरोप दे. घरी सांग आज दोन पाहुणे माझ्याबरोबर दुपारच्या पंक्तीला आहेत म्हणावं. जी साहेब, म्हणून शिपाई निघून गेला. मग दोघांमधल्या जुन्या आठवणींना रंग चढू लागला. गप्पा सुरू झाल्या. गुरुजी पहिल्यांदा दाभोळेंचं ऑफिस चौफेर पाहत म्हणाले, दाभोळे, तू एवढ्या मोठ्या कॉलेजचा प्राचार्य, पण ऑफिस फारच साधं दिसतंय. तुझं टेबल खुर्ची साधीच वाटते. शिवाय तुझं वागणं सुद्धा पूर्वी होतं तसंच आहे. काही बदलला नाहीस हे विशेष म्हणायचं. त्यावर दाभोळे म्हणाले, घरात खाण्याची पंचायत होते. भाऊराव अण्णांचं कॉलेज मिळालं नसतं तर या साध्या लाकडी खुर्चीत पण बसलो नसतो. घरची गरिबी तू जाणतोसच. अण्णांची कमवा व शिका योजना लाभली हे भाग्य म्हणायचं. शिवाय अण्णा नेहमी म्हणायचे, माणसानं साधेपणानं राहावं पण त्याचे विचार श्रीमंत असावेत. तोच अण्णांचा संस्कार रक्तात भिनला, मनावर कोरला गेला. त्यामुळं आयुष्यभर असा राहिलो. डोक्यात कधी खुर्चीची हवा शिरली नाही माझ्या. दाभोळेंचं बोलणं ऐकून गुरुजी सुखावले. ते आपल्या शेजारी बसल्या नामदेवाला म्हणाले, नामदेवा, ऐकलंस का? ही मोठी माणसं सुद्धा कसं साधं जीवन जगतात ते बघ. यांचा आदर्श घे. अरे हा दाभोळे लहानपणी मला माझ्या आजोळच्या पेठ हायस्कूलमध्ये भेटला. आम्ही दोघंही शाळेत एका बाकावर बसूनच 11वी पास झालो. तिथून पुढं आमच्या दोघांच्या शिक्षणाचे मार्ग बदलले. मी शाळेत तसा उशिरानं गेल्यामुळे दाभोळींपेक्षा वयानं मोठा होतो, पण आमच्या मैत्रीत आमचं वय कधी आडवालं नाही. नामा कान देऊन गुरुजींच्या व दाभोळेंच्या मैत्रीचा पूर्व इतिहास ऐकत होता. तेवढ्यात नामाकडे पाहत दाभोळे गुरुजींना म्हणाले, शेवाळे हा तुझा मुलगा काय? तेव्हा गुरुजी म्हणाले, मुलगा नव्हे, गावातलाच एक चांगला होतकरू विद्यार्थी आहे. गावाकडच्या शाळेत 12वी पास झालाय. पुढचं शिक्षण घेण्याइतपत घरची परिस्थिती नाही म्हणून घेऊन आलोय तुझ्याकडे. याला पुढं कसं शिकवायचं ते तुझ्यावर सोपवतोय. तसे दाभोळे म्हणाले, हात लेखा, एवढं सोपं काम घेऊन आलास होय. केली याची शिक्षणाची सगळी व्यवस्था म्हणून समज. <laughs> तू चिंता करू नकोस. अरे हे अण्णांचं महाविद्यालय आहे. अशा होतकरू गरीब विद्यार्थ्यांसाठीच हे उभा केलंय. दाभोळीने एका दमात नामाच्या शिक्षणाबद्दल होकार देऊन टाकला. तसे शेवाळे गुरुजी निर्धास्त झाले. चहा पाणी झालं. दाभोळीने नामाची कागदपत्रे घेऊन कार्यालयीन अधीक्षकाला बोलावून घेऊन त्याला एकही पैसा न घेता प्रवेश दिला. अधीक्षकाला म्हणाले, याला कॉलेजच्या कमवा व शिका योजनेत घाला आणि याला उद्यापासून ग्रंथालयातच काम द्या. दाभोळीने सांगितल्याप्रमाणे प्रवेश झाला. नामदेव वसतिगृहात आपलं साहित्य ठेवून परत आला. तोपर्यंत दुपारचा 1 वाजून गेला. दाभोळे त्या दोघांना बरोबर घेऊन आपल्या बंगल्यावर गेले.
बंगला कसला, साधं प्रशस्त असं लाल मंगलोरी कौलांचं टुमदार घरच होतं. समोरच्या बाजूला तारेच्या कुंपणाच्या आत छोटासा बगीचा, त्याच्या बाजूनं आंबा, नारळ, पेरूची झाडं, रंगी बेरंगी फुलांचे ताटवे. दाराशेजारीच एका पेरवीच्या झाडाखाली शिकारी कुत्रा पितळीच्या साखळीनं बांधलेला. त्याच्या शेजारीच मांजर निवांतपणे झोपलेलं. झाडाच्या एका फांदीला पोपटाचा पिंजरा टांगलेला. पहिल्यांदा त्या पिंजऱ्यातल्या पोपटानं दाभोळींच्या बरोबर नवीन पाहुण्यांना पाहिलं तसं तो गोड आवाज काढून म्हणाला, नमस्ते, यावं यावं. पोपटाच्या आवाजानं कुत्रं जागं झालं. ते साखळीला ताण देऊन दोन पायावर उभं राहून क्षणभरच भुंकलं, पण आपल्या धन्याला बघून लाडीकपणानं शेपूट हलवत राहिलं. मांजरी चटकन जागेवरून उठलं व दाभोळींच्या पायात येऊन घुटमळू लागलं. तसं गुरुजी म्हणाले, वाह छान, पोपट खूप सुंदर बोलतोय. त्यावर दाभोळे म्हणाले, शेवाळे, ही खरी आपली गावाकडची दौलत. ही दौलत मी अजून सांभाळली आहे. पाहिजे तर हा लहानपणापासूनचा छंद म्हण किंवा नाद म्हण, पण हा नाद आज तागायत सुटला नाही. त्यावर गुरुजी म्हणाले, माझं समाधान झालं. तू आपल्या मातीचा अस्सल पुत्र आहेस. त्या मातीला आणि तिच्यातल्या नात्यांना विसरला नाहीस. जेवणाच्या पंक्तीत पुन्हा गावाकडच्या गप्पा गोष्टी निघाल्या. लहानपणी शाळेला दांडी मारून पेठेच्या ओढ्याकाठी हिंडणं फिरणं, करंजीच्या फोकेनं ओढ्यात माशांची शिकार करणं, झाडीच्या गर्दीत बसून गुपचूप चोरून विड्या ओढणं आणि शाळेच्या सुट्टी दिवशी दुसऱ्यांच्या शेतात रोजगारला जाऊन पाटी दप्तरासाठी पैसे साठवणं. दारिद्र्याच्या चटक्याने होरपळलेले जीवनातले अनेक क्षण आणि प्रसंगावर केलेली मात, इतक्या गोष्टी आज दिलखुलासपणे चर्चेत आल्या. त्यांच्या चर्चेतला प्रत्येक शब्द नामाला जगण्याची नवी उर्मी देत होता. गप्पा गोष्टी करत जेवण आटोपलं. परत निघताना दाभोळींनी शेवाळेंना ऊर भेटीनं आलिंगन दिलं. नामाच्या पाठीवर हात ठेवून दाभोळे म्हणाले, आजपासून तू माझा पोरगा समज. काही काळजी करू नकोस. चांगला अभ्यास कर. अडचण वाटेल तेव्हा मला भेटत जा. गुरुजींची व दाभोळींचे पाय नामाने खाली वाकून नम्रपणे शिवले. गुरुजी परत फिरले. नामाचे डोळे पाणावले. कितीतरी वेळ तो आपल्या गुरुजींच्या पाठमोऱ्या आकृतीकडे बघत उभा राहिला.
गुरुजी नजरेआड झाले. धन्यवाद. उर्वरित कादंबरी पुढील भागात उपलब्ध आहेत. तिथे प्रत्येक कादंबरीचे सर्व भाग एकत्रित मिळतील. त्यामुळे सध्या सुरू असलेल्या क्रमशः कादंबरीच्या पुढील भागासाठी वाट पाहण्याची गरज नाही. तुमच्या वेळेनुसार तुम्ही संपूर्ण कादंबरी सलगपणे ऐकू शकतात आणि साहित्याचा आस्वाद घेऊ शकता. कृपया आमच्या चॅनलच्या होमपेजवर जाऊन प्लेलिस्ट चेक करा आणि तुमची आवडती कादंबरी निवडा. धन्यवाद.